तर मित्रांनो, जय श्रीराम. पहाटेचे वाजल्यात 5:15. आत्ता उठलोय बघा, रात्री झोपलेलो, कारण की सकाळी लवकर उठायचं, कारण dmartच्या मेन गोडाऊनला म्हणजे dmartच्या मेन शॉपिंग मॉलला जायचं आहे. dmartच्या तिथं होत्या गर्दी सकाळ सकाळी, म्हणून सकाळ सकाळी आपण जरा लवकर जायचं आहे. त्यामुळं आपण गाडी स्टार्ट केली बघा. टायरी तेन वर घेतल्यात गाडीची. आता गाडी मागं रिवर्स घ्यायची, गाडी रिवर्स घेऊन तिथनं असं मागं घालायची आणि तिथनं असं बाहेर काढायची गाडी. आणि आम्ही पण आता सकाळी जरा मस्त तोंड तेन धुतले, आंघोळी करायला म्हणत होते इथं, पण आता म्हटलं सकाळी इथं लवकर जायचं आहे. पहिला तोंड धुया, मस्तपैकी फ्रेश होऊया, दात तेन घासलं, आता जायचं dmart मॉलला. आता मॉलपाशी गेले तर गर्दी म्हणजे नसावी एवढं इच्छा आपली. आता पहिली इच्छा म्हणजे गाडी पहिला बाहेर काढूया. सकाळ सकाळचे टाईम आहे. ही गाडी आहे बघा लेलंडची, मस्त केला भावानं गाडी, मस्त म्हणजे मस्तच केला गाडी, डॅशिंग केलाय डॅशिंग, मस्त आहे गाडी. 5527 नंबर आहे गाडी. टायरी असं चिकने चिकने आहे. तूने पहली नजर में सनम मेरे दिल को चुराया. टाना टा ना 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 ना. मला लेलंडचं हेच कळत नाही. जास्ती करून गाड्या बघतोय सगळे 14 टायरी वरच घेते ती, चांगली असली तरी वरच असतात टायरी. जास्त लय लय बघितले लेलंड, कुठल्याच लेलंडचं असं म्हणजे जास्ती करून खाली ठेवत नाही, सगळे वरच ठेवतात टायरी. थांबा पहिला गाडी रिवर्स तुम्हाला साईड सांगतो गाडीला, आणि मग गाडीत बसल्यावर डायरेक्ट जाताना बोलूया आपण. भैया, किती वेळ लागते पोहोचायला? एक तास. काय सांगताय? आता dmart गोडाऊनमधनं आपण गाडी बाहेर काढल्या आणि निघायला चालू केले. सकाळचे वाजल्यात 5:15, म्हणजे 5 वाजून 20 मिनिटं झाल्यात. पुढं आल्या आता, पुढं dmartला गर्दी आता अजून झाली नसणार आहे. झांबदिशी जायचं, गाडी लावायची, मग गर्दी झाली तर चालते, काय अडचण नाही. लय म्हणजे लय बारकी गाडी जागा आहे तिथं, 10 टायर जाण्या इतकी जागा आहे तिथं, आपण 16 टायर घेऊन जायचं.
अजून बी गबाळ पडलं इथं, गाडी करून ठेवायचं आहे. काय जाता जाता करता येईल सोडा, एवढं काय नाही. इथं आणि पुढं आम्हाला बारीक जाम दिसतो. त्याला काय झाले, गाडी पुढे की MH 15ची एक गाडी आहे, MH 19ची एक गाडी आहे, MH 18ची एक गाडी आहे. आता रे ही याला तिकडे दाबाली, ही इकडे पुढे चालले. MH 16, नाही, MH 15 आहे, 15. तर मित्रांनो, आत्ता जस्टच काय झोपून उठलं नाही सोडा. झोप तर आल्या, भरपूर आल्या झोप, कारण की कंटाळा आलता, झोप तर लय आल्या, पण झोप आल्यात ना. आपण आत्ता जस्ट पोचले. हे रायपूरचा जो हायवे आणि हायवेच्या साईडला हे डीमार्ट गोडाऊन आहे बघा. हे डीमार्ट दिसते, ते डीमार्ट गोडाऊन नाही, मॉल आहे ते. आणि ते गेट आहे की नाही, हे गेट आहे की नाही, हे डीमार्टच्या आत गाड्या पार्किंगला ते इकडं तिकडं. मला पार्टीवाला म्हणला की तिथं गर्दी आहे, ही आहे, ती आहे. तिथे येऊन बघतोय गर्दी पण नाही, काहीच नाही. भया म्हणले ते गाडी निवांत बसल्या. तरी पण काय भावा आता भावाने सांगितलं असेल की संध्याकाळी गर्दी असेल, पण सोडा काय सांगता येत ना. कसं आम्ही सकाळी लवकर आलो त्यामुळे आम्हाला इथं गर्दी दिसेना झाल्या. रात्री गर्दी असेल पण त्यामुळे सिच्युएशन काय कळत नाही, त्यामुळं काय कोणाला काय बोलता पण येत नाही. भया गेले तिथं पेपर दाखवायला की गाडी अशी अशी खाली करायची आहे म्हणून. आता बघू गाडी कशी आत घेतात, कुठल्या गेटमधून आत घेतात, किती अडचण असत्या. तुम्हाला मी गाडी लावल्यावर सांगतो, कारण की आम्ही दोघंच आहे, एकटा साईड सांगायला लागते गडबडीत. तर मित्रांनो, गाडी लावल्या बघा इथं आता डीमार्टमध्ये, आत डीमार्टच्या गोडाऊनला. जिथं माणसं तुम्ही जिथं तुम्ही डीमार्टला शॉपिंग करायला टू व्हीलर आणि फोर व्हीलर आणि हाईट लई ते तीन चाकी रिक्षा घेऊन येत आहे ना, तिथं आम्ही शॉपिंग करायला डायरेक्ट 16 टायर घेऊन येते. भैया, आपण शॉपिंग करायला 16 टायर घेऊन आले, 16 टायर.
उगाच पार्टीवाला उगाच भीती घालायची गर्दी आहे, हे आहे, आडवा रस्ता आहे, तिडवा रस्ता आहे, कुठं काय सगळं मोकळं दिसायला आम्हाला. काय संध्याकाळचं असेल पण सोडा गर्दी, पण एवढा आम्हाला बरं होत होतं आज गाडी घालायला संध्याकाळचं, काय एवढ्या अडचण आली नसते, आहे ना भैया?
लय अडचण आली असती.
रात्री काय इथं लय लय गाड्या असतील, इथं कोण असणार आहे?
इथं असं तिसरं लांबून लागते इकडे.
इथं?
तिकडे राहते.
पण पार्किंग तिकडे दिसते आपल्याला.
नाही नाही, इथे लावतात मोटरसायकल.
हा, मग नाही सोडा.
नाही नाही, आपल्याला गाडी दिसली आता काय कारण नाही.
अजून dmart बंद आहे. ही ही मोठा आहे मस्त dmart. ही गाड बघा किती आहेत. ही बघा गाड, ढीगभर गाड आहे, ढीगभर, जवळजवळ एक 200 भर असते. असं झालं बघा ती मी म्हटलं का नाही सोळा टायर घेऊन येत आहे, आम्ही चेष्टा केली सोडा, एवढा काय विषय नाही. डोक्यावर म्हणजे मनावर घेऊ नका ती माझं बोलणं तुम्ही कधीच मनावर घेऊ नका. जिथं मी सिरियसली बोलते तिथं मी सांगतोय तुम्हाला, ही चेष्टावरी बोलते आपण ब्लॉगमध्ये, ले टेन्शन घेत जाऊ नका. उगा आता सोळा टायर, आता आम्ही पण टू व्हीलर घेऊन जाते काम काम नसताना, उगा आता ही खाली करायला आले म्हणून चेष्टावारी घालवा, काही विषय नाही. आता गाडी बिडी घेऊन आले आणि बहुतेक आपल्याला एक नाही तिथं हिथनं हिथनं ही सरळ जायचं आहे, इथं गोडाऊन आहे बहुतेक आपलं, त्या गोडाऊनला आपण गाडी खाली करायची आहे. आणि हे असं dmart आहे बघा. आणि आपल्या सांगलीतल्या dmartला असे पुढे जागा नाही गाडी टू व्हीलर पार्किंगला, ते टू व्हीलर पार्किंगला आपलं आहे पण असं खाली आत जायला लागते. इथं बघा असं dmart आहे आणि इथं गाड्या पार्किंग आहे. तर मस्तपैकी पार्टीवाले आले का नाही की सील पॅक त्यांनी काढून घेतात, मग आपण ताडपत्री त्यांनी खोलायची आणि गाडी एक एक नंबरमध्ये आपली खाली करून देतात. अशी पहिली ट्रिप आहे ती संध्याकाळी बांधली आणि लगेच सकाळी खोललोय. तसं संध्याकाळीच खोलायला लागली असते आपल्याला, पण नशिबानं सकाळपर्यंत आली. आता अशी लावल्या बघा गाडी. बरोबर, तर चला आता चहा जरा पिऊन येऊया. तर मित्रांनो अशा तऱ्हेने बघा आपण आपली धन्नो लावल्या खाली करायला dmartमध्ये. आणि सध्या आत्ता आम्हाला आल्यात बघा 9 वाजता, सकाळी आम्हाला 7ला बोलवले, त्याने आल्यात 9 वाजता. गाडी आता सध्याला लागल्या खाली करायला आणि जागा पण अशा तर अजून अशा तऱ्हेने बऱ्यापैकी आहे. आता म्हणतात त्या त्या गोडाऊनच्या इथनं मागं न्यायची आहे गाडी, काय नेतात काय माहिती, गाडी तर 100% बसत नाही. बघूया तरी पण कधी नेतात, काय नेतात, कसं नेतात. दगड अडकलाय, सारखं डायरेक्ट लक्ष ठेवायला पाहिजे. ते खाली करायला बघा असं. हलकी हलकी पोते.
आता इथं विषय कसा आहे माहिती आहे काय, इथं या डमडम याला अडचण होत्या आत घ्यायला, आणि तिथं आम्ही आणल्या बघा 16 टायर. अशा 4 टायर डमडम याला इथं अडचण होत्या. आणि इथं बघा आम्ही अवघड आहे की नाही विषय, इथंच हार्ड झालाय. 14-16 टायर आणल्या, 16 टायर कसं कसं आणलं माझं मला माहीत, म्हणजे भयाने चालवली पण साईड सांगायला मी होतो त्यामुळे जरा कळायचं पण झालं मला. आता सध्याला तर लागले बघा खाली करायला, एवढं काही टेन्शन नाही. जेव्हा खाली होईल मग बाहेर काढताना जर ते टेन्शन ती परत घ्यायचं बाहेर काढताना. त्यामुळं आत्ता जे आहे ते आहे, पहिला हेच बघूया. आत्ता 2 टप्प्या खाली झाल्यात, लवकर खाली होऊ दे हीच इच्छा. भरली तर भरली, नाहीतर मग काय लावायची पार्किंगला, बसायचं निवांत, आंघोळी बिंघोळी ते करायचं एक नंबर फ्रेशमध्ये. बघूया चला, ही पुढची गोष्ट आहे. आता या बोळातनं आत आणल्या, काय काय होते बघूया. गाडी तिथं मगाशी लावलेली की नाही जिथं अडचणीत, तिथनं खाली करून आणि निम्मी गाडी एक 4-5 टप्पे आणि इथं पुढं आणली बघा खाली करायला. असं 2-3 वेळा पुढं माग गेलं की dmartचा माल असला का नाही असली कटकट आहे बघा. जर झाली तर एका जागेवर होत्या. आणि dmartचा माल ही सुखानं खाली होते म्हणजे लईत लई 10-20%च, 80% असलं जाई पुढं माग करायचं. ती स्टॉपर काही ते नाही सोडा, पण पुढं माग करायला लई अडचण बिडचण लई असते. त्यामुळे ती dmartचा माल म्हणल्यावर नको वाटते, स्वच्छ पाहिजे, हे ते अवघड आहे. त्यात सूरजदादा आमचे हाय डोक्यावर अजून चमका लागल्यात, लागाले ऊन असं पोळा लागले अंग, बाहेर पण उभार वाटेना आणि गाडी पण बसू वाटेना. नेमकं काय करायचं हीच कळेन झाले मला. तर मित्रांनो आमची आता आंघोळी तेन झालेलं आहे बघा, आम्ही कपडे बिपडे धुवून झाले सगळं. आपल्याला मित्र भेटलेला, आपलं वीरू भाऊ भेटलेला आहे आपल्याला इथं. भाऊ म्हटला मस्तपैकी हौदा बिवदा हाय, आंघोळी तेन करून घे. आता आंघोळी धुवून, आंघोळी करून कपडे बिपडे धुवून सगळं घेतले. आणि भैया आपल्या इथं बसल्यात, भैयाला माल मिळेना, भैया टेन्शन मध्ये आहे.
उद्या भरणार उद्या.
उद्या भरणार आहे? काय भरणार आहे?
हा, ते आपलं पिगार.
पिगारण. ए, संपला विषय. आपल्याला माल मिळाला कोल्हापूरचा, आपल्याला सांगलीचा माल झाला कॅन्सल. आणि आता मस्तपैकी गाडी बिडी सगळं आवरायचं, अगरबत्ती तेन लावायची आणि जरा जेवणाचं करायचं नियोजन.
बनवायचं.
काय बनवायचं?
चपाती, भात, भाजी.
हा, घरगुती जेवण बनवायचं आपण आता. मटरची सब्जी.
नाही, टमाटर.
टमाटरची सब्जी बनवूया. बघूया आता आपल्या गाडीतलं पहिला आवरूया आणि मग तुम्हाला अपडेट देऊया.